आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द इथे श्री बी जे खताळ जनता विद्यालय या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी बी जे खताळ जनता विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी परेड करून आमदार खताळ यांना सलामी दिली. तसेच प्राथमिक शाळेमधील विद्यार्थ्यांनी यावेळी देशभक्तीपर गीतं सादर करून ग्रामस्थांची मने जिंकून घेतली आहेत. तसेच विद्यालयामधील विद्यार्थ्यांनी आणि शाळेमधील विद्यार्थ्यांनी यावेळी भाषणं केली आहेत. तसेच दहावीच्या शालांत परीक्षेमध्ये गुणवंत ठरलेल्या तीन विद्यार्थिनींचा तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पहलगाम इथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याला सिंदूर ऑपरेशन भारतीय सैन्याने अतिरेक्यांना चोख उत्तर दिलं. तो सर्व थरारक क्षण धांदरफळ खुर्द येथील बी जे खताळ विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी आपल्या नाट्यकलेमधनं सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट विजय खताळ, ज्येष्ठ व्यक्तिमत्व मुरलीधर खताळ, सरपंच लता खताळ, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष अनिल खताळ, जिल्हा परिषद शाळा स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष मिलिंद खताळ यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
चे मुख्याध्यापक शिंदे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयराव खताळ पाटील, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सन्माननीय शिक्षक वर्ग व माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आणि या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा दिवस म्हणजे आपल्या भारतीयांच्या इतिहासातील असा सुवर्णाक्षरांनी नोंदला गेलेला दिवस म्हणून त्याच्याकडं बघितलं जातं. एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपण स्वातंत्र्य झालो. त्यानंतर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य फक्त आपल्याला झेंडावंदनापुरतं न मिळता व्यक्तीला स्वातंत्र्य मिळालं, तुम्हा आम्हाला प्रत्येकाला विचाराचं स्वातंत्र्य मिळालं. त्यानुसार आपली वाटचाल पुढे सुरू झाली. ज्या ब्रिटिशांबरोबर लढून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, शहीद झाले, त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना मी नमन करल. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्याला तर आता बऱ्याच बालगोपालांनी जिल्हा परिषद शाळेतील असेल, आपल्या विद्यालयातील असेल, सर्वांनी स्वातंत्र्याबद्दल सांगितलं, स्वातंत्र्य कसं मिळालं, कसा संघर्ष झाला. आणि मी त्या बालगोपालांचं सुद्धा, बालचिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं सुद्धा अभिनंदन करल. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आजच्या दिवशी आपल्या भावना व्यक्त केला आणि जिल्हा परिषदेचे सर्व जे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, तसेच आपल्या विद्यालयाचे शिक्षक शिक्षिका यांचे विशेष अभिनंदन करल, कारण या लहान मुलांमध्ये देशभक्ती जागृत करण्याचं काम तुम्ही खऱ्या अर्थाने आजच्या या दिवशी करत आहात. ज्या पद्धतीने त्या मुलांमध्ये त्यांचा कॉन्फिडन्स, गांधीजींनी अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्यासाठी त्यांचा त्याग दिला, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी क्रांतीच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्यवीर सावरकर असेल, यांनी सुद्धा यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. तिथून प्रत्येकाने त्यावेळेच्या प्रत्येक स्वातंत्र्यवीरांनी देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी आज जे तुम्ही आम्ही देशामध्ये सुरक्षित भावना व्यक्त करतोय यासाठी प्रयत्न केले. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान असतील मोदी साहेब, यांनी सुद्धा देशाच्या सुरक्षिततेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करून आज बरेचसे सैनिक असेल, आता आमचे बबनराव आले तिथं, ते सांगतील, सैनिकांना सुद्धा अभिमान वाटेल अशा पद्धतीने आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निर्णय घेत असतात. आज आपल्याला फक्त स्वातंत्र्य मिळालंय, परंतु देशांतर्गत सुद्धा ज्या काही कुरघोड्या चालू असतात याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आम्हाला देशप्रेमी म्हणून, देशभक्त म्हणून पुढे यावं लागेल. आत्ताच काही दिवसापूर्वी पहलगाम येथे एक दहशतवाद्यांकडून आपल्या निरपराध पर्यटकांवर हमला झाला, त्यामध्ये सत्तावीस पर्यटक शहीद झाले. परंतु त्याचा बदला सुद्धा आपल्या आदरणीय मोदी साहेबांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्याला जशास तसं उत्तर देऊन दिलं आणि आज त्या घटनेला सुद्धा शंभर दिवस पूर्ण झालेत. हे ज्या कुणी आपल्या देशाकडं वाईट नजरेने बघितल्याचा प्रयत्न करतो तर त्याला सुद्धा थांबवण्याचं काम, थोपवण्याचं काम आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या या सैनिकांच्या माध्यमातून असेल. ऑपरेशन सिंदूर सारख्या मोहिमेचं नेतृत्व सुद्धा कर्नल सोफिया कुरेशी या महिलेकडे दिलं गेलं. या देशामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांना सुद्धा त्यांच्या ज्या कलागुण आहेत, वाव आहेत, त्याला संधी देण्याचं काम निश्चित या माध्यमातून होताना आपल्याला दिसतंय. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत, एकूण ऐंशी वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. विज्ञान असेल, तंत्रज्ञानामध्ये सुद्धा आपण चांगली क्रांती केली आहे. कृषी क्षेत्र असेल, शिक्षण असेल, उद्योग या सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या देशाचं आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा दखल घेण्याचं काम होतंय. आज तुमच्या आमच्या गावातून राज्य पातळीवर, देश पातळीवरती काम विविध स्पर्धांमध्ये पुढे येण्याचं काम केलं जातंय. बऱ्यापैकी आता त्या ताईंनी एक लाडूचा किस्सा सांगितला, लाडू कसे शंभर लाडून खाली येईपर्यंत पाच राहिले. परंतु ताई, आदरणीय मोदी साहेबांची जी संकल्पना आहे तीच घेऊन आम्ही पुढे काम करतोय, ना खाऊंगा ना खाने दूंगा. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल का आता सुद्धा तुमच्या कुटुंबातील वडिलांना पीक विम्याचे पैसे आले असेल ते डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून आलेत. त्यामुळे जर वरतून लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये निघाले तर त्या खात्यावरती पंधराशेच रुपये येत आहे. काही योजनांमध्ये उणिवा असतील, निश्चित त्यावरती सुद्धा काम करून आपल्याला जी राज्याला म्हणा देशाला जी भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे हिचं उच्चाटन करण्याचं काम आज या तुमच्या पिढीला सुद्धा पुढे यावं लागणार आहे. आम्ही तर करतोय, आम्ही प्रयत्न करतोय, त्यामुळेच तुमच्या गावचा एक मुलगा या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय.
गरिबी, बेरोजगारी, भ्रष्टाचार बाकीच्या इतर देशांपेक्षा आपल्या देशामध्ये याचं प्रमाण कमी आहे, परंतु निश्चितच मला खात्री आहे देशाचे कणखर पंतप्रधान मोदी साहेब असल, तुम्ही आम्ही सगळेजण मिळून याच्यावरती मात करूया. परंतु आपली बी जबाबदारी राहील का उद्या शाळेमध्ये आपला कोणी मित्र असेल, त्याची परिस्थिती गरीब असेल तर आपण सुद्धा त्याला हात दिला पाहिजे, त्याला मदत करून त्याला पुढं आणण्याचं सहकार्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व फक्त ध्वजारोहण पुरतं न राहता त्या दिवशी आपण स्वातंत्र्य सैनिकांना स्मरण करून त्यांना नमन करून पुढे गेलं पाहिजे. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांचा गौरव सुद्धा या निमित्ताने करण्याचा, उजाळा देण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांकडून होत असतो. शेती क्षेत्रात आज भारत देशाची चांगली कामगिरी सुरू आहे. शिक्षणासाठी सुद्धा आज बघितल्यानंतर तुमच्या शाळेच्या तिन्ही मुली ज्या आहेत त्या म्हणजे मुली किती शिक्षणाच्या बाबतीत पुढं चालल्यात त्यांचा निश्चित अभिनंदन केलं पाहिजे. आणि आज आपल्याला जाती, धर्म, भाषा या सर्वांच्या पलीकडे जाऊन सुद्धा सर्वांना एकत्र आलं पाहिजे. भविष्यासाठी सुद्धा आता दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचा जो संकल्प मोदी साहेबांनी केला आहे त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांनी सहभाग झाला पाहिजे. गावागावातील स्वच्छ पाणी प्रत्येकाला मिळालं पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे, आरोग्याच्या उत्तम सुविधा मिळाल्या पाहिजे, यासाठी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. तरुण पिढीला सुद्धा आज कौशल्य विकासच्या माध्यमातून पुढे येऊन प्रत्येकानेच, प्रत्येक जण अधिकारी होऊ शकत नाही, प्रत्येक जण शिक्षक होऊ शकत नाही, प्रत्येक जण इंजिनियर होऊ शकत नाही, परंतु या निमित्तानं माझी आपल्या सर्वांना, पालकांना सुद्धा इथं उपस्थित विनंती राहील का आपल्या विद्यार्थ्यांमधील, आपल्या मुलांमधील कलागुणांना वाव द्यायला प्रोत्साहन द्या. ज्या पद्धतीने शिक्षक लोक तर करत असतात ते त्यांचं काम करताय, परंतु जे आपल्या पाल्याला अपेक्षित आहे, एखाद्या पाल्याला फक्त त्याचा मुलगा इंजिनिअरिंगला गेला म्हणून आपला मुलगा इंजिनिअरिंगला टाकू नका, त्याला वकील करा, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल डॉक्टर होऊन द्या, अधिकारी होऊन द्या. आणि मी तर सांगेल का उद्या काही चांगल्या लोकांची सुद्धा राजकारणात गरज आहे. राजकारण तसं वाईट नाही, ठराविक काही लोकांमुळे जर राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला असेल तरी तो तसा होऊन देऊ नका. उद्या तुमच्यातूनच कुणीतरी या राज्याचा मंत्री झाला पाहिजे, तालुक्याचा आमदार झाला पाहिजे, देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे. कारण आपल्याला समाजाप्रती जी समाजाची सेवा करायची आहे, आज देशाच्या प्रती देशभक्ती जागृत होणं खूप गरजेचं आहे. ज्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी गेल्या वर्षभरामध्ये त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं जे प्रोत्साहनपर बक्षीस त्यांना इथं दिलं गेलं, त्यांचंही मी अभिनंदन करतो. माजी विद्यार्थी सुद्धा या शाळेचे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा परिस्थिती जाण ठेवून का आज हे जे स्वर्गीय बी जे खताळ पाटील जनता विद्यालय आहे, हे विद्यालय कशा पद्धतीने पुढं मोठ्या स्वरूपात त्याचा विस्तार होईल, कसं नावारूपाला होईल, यासाठी जी प्रयत्न तुमच्या माजी विद्यार्थ्यांची चालली, तुमचंही मी अभिनंदन करेल. माझ्या प्रयत्न राहील, कारण मी या गावचाच सुपुत्र असल्यामुळं आणि आदरणीय बी जे खताळ पाटील सुद्धा आपल्याच गावचे होते आणि त्यांच्याच नावाने मला वाटतं तालुक्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये एवढं एकच विद्यालय असेल, तर या विद्यालयाला पुढे जाण्यासाठी जिल्हा परिषदेचे जे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांनाही विनंती करेल का काही विद्यार्थी पुढील कालावधीमध्ये आपले बी जे खताळ विद्यालयामध्ये आले पाहिजे, यासाठी सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं राहील. पुन्हा आपल्या भारत देशाची एकता अखंडता राहण्यासाठी सर्वांनी पुढं आलं पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे अशी विनंती करेल. कार्यक्रम जास्त वेळ चालल्यामुळं मी जास्त काही सांगणार नाही, परंतु बालमित्रांना माझ्या एवढाच सल्ला देईल का शिक्षण आणि देशभक्ती ह्या दोन गोष्टी आपल्यामध्ये राहिल्या पाहिजे, कारण देश सुरक्षित राहिला तर उद्या तुम्ही आम्ही सुरक्षित राहणार आहे. त्या दृष्टीने सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे प्रयत्न करतंय. शालेय विद्यार्थ्यांच्या बाबतीत तर ज्या दिवशी शाळेचा पहिला दिवस सुरू होता तर आपल्या महाराष्ट्राच्या लोकप्रिय सरकारच्या माध्यमातून प्रत्येक लोकप्रतिनिधी त्या त्या तालुक्यातील प्रत्येक शाळेवरती विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी गेला होता आणि मी सुद्धा आपल्या वडगाव लांडगा येथील शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी गेलो होतो. आज शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहातून कुणी परिस्थिती अभावी साईडला राहू नये यासाठी शालेय विद्यार्थ्यांना आपण गणवेशापासून शालेय साहित्यापासून सर्व वस्तूंचा पुरवठा आपल्या सरकारच्या माध्यमातून होत असतो. त्यामुळं शिक्षण चांगल्या पद्धतीचं घ्या. आज शिक्षक लोक सुद्धा त्यांची तळमळ धडपड बघितल्यानंतर खरंच एक आनंद आणि समाधान वाटतो. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या लहान लहान मुली इंग्लिश, हिंदी, मराठी सर्व भाषांमध्ये इथं देशाविषयी सांगत होते, त्यावेळेस निश्चित मन भरून आलं. अशा पद्धतीने आज मला या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील ग्रामस्थांनी, विद्यालयाच्या मुख्याध्यापक व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आमंत्रित केलं होतं. आजचा कार्यक्रम तसा नगर येथे सुद्धा मला कार्यक्रम होता, परंतु मी
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.